येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे होळी त्याचबरोबर धुलीवंदन वीरांची मिरवणूक मोठ्या उत्साहात पार पडली. होळी व धुलिवंदन सणानिमित्ताने येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे गौरी लाकडे टाकून होळी पेटवण्यात आली होती. त्याचबरोबर सोमवारी सायंकाळी वीरांची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. गेल्या कित्येक वर्षापासून ही परंपरा इथे सुरू आहे. लहान मुलांना फेटे तसेच इतर सजावट करून होळी पुढे नाचण्यासाठी तयार केलं जातं. लहान मुलंही पखवाजाच्या तालावर ठेका धरून होळीभोवती गोल गोल फिरून नाचत असतात. गावातील ज्येष्ठ नागरिक विनोदी चुटकुले सादर करून होळीपुढे आनंद व्यक्त करतात, तर होळीतील राख घेऊन एकमेकांच्या अंगाला लावली जाते. हे पाहण्यासाठी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित असतात. येवला तालुक्यात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पिंपळगाव लेपला होळी तसंच धुलिवंदनाचा सण एकत्रितपणे मोठ्या उत्साहात साजरा झालाय.
पांढरी गावा मागली पांढरी तिच्या धरला नांगर तिच्या धरला नांगर नांगरता नांगरता मोरडजू नांगरता नांगरता मोरडजू भर्रे सुतारा तू भर्रे सुतारा तू याच मोल काय याच मोल काय आदमन भूस नऊ मन कांदे आदमन भूस नऊ मन कांदे खोटा संदर्भ काय जाऊन पूस खोटा सर्व काय जाऊन पूस त्याला असे दोन बायका त्याला असे दोन बायका त्या पडल्या सांदीना कुंदी त्या पडल्या सांदीना कुंदी तो रांधता तो तो हातानाच रांधी तो हातानाच रांधी रांधता रांधता फुटली हंडी रांधता रांधता फुटली हंडी तो पडला गदडीच्या गांडी तो पडला गदडीच्या गांडी गदडीना मारली लात गदडीना मारली लात त्याचे पडले पुढे दोन्ही दात त्याचे पडले पुढे दोन्ही दात त्या दाताला रगत ना बघत त्या दाताला रगत ना बघत दादाभाऊ म्हणतो मी देवाचा भगत दादाभाऊ म्हणतो मी देवाचा भगत तुझ्या देवाला फुलना पत्री तुझ्या देवाला फुलना पत्री धरून आणा काळी कुत्री छत्री धरून आणा काळी कुत्री छत्री तिला कान्ना मान तिला कान्ना मान स्वपन माळी म्हणतो मी तशीच आण.
भले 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 भले.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.